दरम्यान मतदान ईव्हीएमवर नको, जुन्या पद्धतीनं घेण्याचा ठराव तुम्हीच करा असं आवाहन शरद पवार यांनी गावकऱ्यांना केलंय. दुसरीकडे विरोधकांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची भीती वाटतीये, त्यामुळे विरोधक अशी मागणी करतायत असं प्रत्युत्तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय.
मला काही काही गोष्टीचं आश्चर्य वाटलं. मी इथे यायचं ठरवलं 4-5 दिवसाच्या पूर्वी आणि त्याचं कारण तुमचं मतदान झालं आणि त्याच्यानंतर तुमच्या मनात शंका आली आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात फेर मतदान आपण घेऊ. ते अधिकृत नव्हतं, सरकारी नव्हतं. तुम्ही गावाने बसून ठरवलं की असं असं पुन्हा एकदा मतदान वेगळ्या पद्धतीनं करायचं. आता हा तुमचा अधिकार होता, पण हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर पोलीस खात्याने इथं बंदी का केली? कोणता कायदा असा आहे? आज या ठिकाणी मी भाषण करतोय, तुम्ही ऐकताय. उद्या पोलीस खात्याने इथं निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही, हे कुठला कायदा?
मग स्थानिक स्वराज्य संस्थाच ईव्हीएमवर झालाय, त्यानंतर विधानसभेत ईव्हीएमवर मतदान झालाय, मशीनवर मतदान झालाय, त्यानंतर विधानसभेत झालाय, लोकसभेत झालाय, अनेक लोकसभेत अनेक विधानसभेत मतदान झालाय, तेव्हा आक्षेप घेतला नाही. पण जाणून बुजून जाणीवपूर्वक या महाराष्ट्राला पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आपल्या या ईव्हीएमवर मशीनवर दोष देऊन पुन्हा एकदा आपलं अपयश लपवण्याचं पाप पवारसाहेब करतायत. मला वाटतं जनतेला सारं समजलं आहे. किती नौटंकी केली राहुल गांधींनी केली, पवार साहेबांनी केली किंवा अजून त्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली. महाराष्ट्र नौटंकीला कंटाळला आहे. महाराष्ट्र विकासाच्या बाजूने आहे.